शास्त्रीय संगीत हे शब्द जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा अनेकांना वेगवेगळ्या गोष्टींचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. काहींना दिवाळी पहाट आठवते, काहींना बोरिंग ओरडणं वाटतं, काहींना ही गोष्ट अतिशय सुंदर व आध्यात्मिक अनुभूती देणारी वाटून जाते, काहींचा तर यात जीव अडकलेला असतो. तर मी ज्या शास्त्रीय संगीताचा इथे उल्लेख केला त्यातील एक नाव ज्याने इतिहासात सुवर्ण हस्ताक्षरानं आपलं नाव कोरलं, हे नाव दुसरं तिसरं कोणाचं नसून सुरश्री केसरबाई केरकर यांचं आहे. त्यांनी इतिहास घडावा असं काय केलंय तर त्यांचे सूर हे थेट अंतराळात गुंजलेले ऐकायला मिळाले आहेत. हे काय आणि कसं घडलं आणि कोण आहेत या सुरश्री, याविषयी सविस्तर माहिती पाहूयात आजच्या आपल्या घ्या समजूनच्या या भागामध्ये. नमस्कार, मी प्रशांत तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, शास्त्रीय संगीत भारतीयांच्या रक्तात भिनलेली एक अभेद्य संगीत कला आहे. ही कला जेव्हा अंतराळात पोहोचते तेव्हा फार अप्रूप वाटतं. एकीकडे भारताचे राकेश शर्मा हे पहिले अंतराळवीर म्हणून ओळखले जातात आणि दुसरे अंतराळवीर तसेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय शुभांशु शुक्ला आपले मिशन पूर्ण करून नुकतेच परतत आहेत. अशाच महान अंतराळवीरांप्रमाणेच स्त्रीचा आवाज अंतराळात गुंजतो ही बाब मनाला अचंबित करणारी आहे. महान भारतीय गायिका सुरश्री केसरबाई केरकर यांचा आवाज अंतराळात कायमचा कोरला गेलेला आहे. केसरबाई केरकर यांनी केवळ सूरच साधले नाहीत तर ते ताऱ्यांपर्यंत पोहोचवले. त्यांनी गायलेली जात का हो ही भैरवी रागातील रचना आजही अवकाशात प्रवास करत आहे आणि संपूर्ण जगासाठी भारतीय संगीताची ओळख बनली आहे. सन 1892 मध्ये जन्मलेल्या केसरबाईंनी उस्ताद अल्लादिया खान यांची शिष्या बनल्यानंतर प्रत्येक सुरात प्राण ओतला आणि प्रत्येक राग जगला. त्यांच्या या अतुलनीय प्रतिभेमुळेच त्यांना अनेक मान सन्मान देखील मिळाले. 1938 मध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना सुरश्री ही उपाधी देऊन गौरवले. त्यांना भारत सरकारने पद्मभूषण आणि संगीत नाटक अकादमी यासारख्या प्रतिष्ठित पुरस्कारांनी देखील सन्मानित केलं आहे. हे साल होतं 1977 आणि इतिहास घडला. 1977 मध्ये अमेरिकेची अंतराळ संस्था नासाने आपले वोयेजर 1 हे यान अंतराळात पाठवले. या यानासोबतच एक गोल्डन रेकॉर्ड देखील पाठवण्यात आले.
या रेकॉर्डमध्ये पृथ्वीवरील 27 देशामधील सर्वोत्तम आणि सुंदर आवाज ध्वनिमुद्रित केले होते, जेणेकरून भविष्यात परग्रहावरील जीवसृष्टीत पृथ्वीची ओळख पटावी. या रेकॉर्डसाठी भारतातून केवळ एकाच आवाजाची निवड झाली आणि तो आवाज होता केसरबाई केरकर यांचा. त्यांनी गायलेली राग भैरवीतील जात का हो ही रचना रॉबर्ट ई ब्राऊन यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील सर्वोत्तम रेकॉर्डिंग म्हणून निवडली होती. आज वोयेजर 1 यान पृथ्वीपासून अब्जावधी मैल दूर पोचले आहे, पण त्याच्या अथांग प्रवासात एका भारतीय महिलेचा आवाज जात का हो आजही घुमत आहे. तर तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ एकूणच कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.